नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत असू दे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोक रात्री झोपताना आडवं पडून परमेश्वराचे जे नाव घेतात याच्याबद्दल मी तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो, भक्तांनो. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही हलक्यात घेऊ नका, लक्षात ठेवा. तर ठीक आहे, तर सर्वांनी हा पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चांगभलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तर चला पाहूया. रात्रीचा अंधार सर्वांना सारखाच दिसतो भक्तांनो, पण तो सर्वांसाठी सारखा नसतो. काहींसाठी तो थकव्याचा आच्छादन असतो, तर काहींसाठी तो चिंतेचं ढग असतं. ठीक आहे, पण ज्या आत्म्यांना झोपण्यापूर्वी देवाचे नाव त्यांच्या ओठावर उच्चारले जाते आणि ते त्यांच्या श्वासात फुंकले जाते, त्यांच्या चेतनेला काही अदृश्य अतुलनीय प्रकाशाच्या स्वाधीन केले जाते. भक्तांनो, रात्र म्हणजे अंधार नाही, ती एक दिव्य प्रवेशद्वार बनते. जेव्हा जीवनाच्या धावपळीने, चिंतांनी, त्रासांनी आणि दुःखांनी थकलेले मन अंथरुणावर पडते, लक्षात ठेवा, तेव्हा ते केवळ शरीराला झोपत नाही, ते शांतीचा शोध सुरू करत असतं, लक्षात ठेवा. आणि त्या शोधाचे सर्वात सुंदर उत्तर तेव्हा मिळते जेव्हा आपण झोपण्यापूर्वी डोळे बंद करून राम राम श्री बाळूमामा प्रसन्न ओम नमः शिवाय जप करतो. ठीक आहे, ही कृती किती सोपी वाटते याचा विचार करा भक्तांनो, पण जर हा जप सवय बनला तर तो सवयीपेक्षा जास्त बनतो, ते जीवनाचा मार्ग बदलते, लक्षात ठेवा. जेव्हा व्यक्ती परमेश्वराचे बाळूमामांचे नाम जपत असताना झोपी जातो तेव्हा ती केवळ झोपलेली नसते, ते एका अदृश्य प्रवासाला निघालेले असते, लक्षात ठेवा. हा प्रवास झोपेचा नसून आत्म्याचा आहे भक्तांनो, शांतीचा, प्रकाशाचा, देवांच्या उपस्थितीचा. महान गुरु परमहंस योगानंद म्हणाले की ज्याप्रमाणे अंधारलेल्या मातीत गाडलेले बीज अंकुरते, त्याचप्रमाणे रात्रीच्या अंधारात देवाचे नाम जपल्याने आत्म्यात प्रकाशाचे बीज पेरले जाते. हे सामान्य विधान नाही भक्तांनो, ते जीवनाचे मुख्य रहस्य आहे. झोपण्यापूर्वी आपण काय विचार करतो, आपण कोणत्या भावनेत स्वतःला बुडवतो, ते आपल्या स्वप्नांची दिशा ठरवते. जर आपण रागावलो, काळजीत असतो किंवा भक्तांनो घाबरलो तर आपली झोप ही तितकीच अस्थिर, अस्वस्थ आणि भयानक असते. पण जर शेवटचा विचार, शेवटीच भावना, शेवटची भावना, शेवटची कल्पना देव असतो.
ज्यांच्या मांडीवर संपूर्ण विश्व आहे, तर ती झोप कशी असेल याची कल्पना करा. ती अजिबात झोप नव्हती, ती समाधी होती. याचं सर्वांनी लक्ष घेतलं पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. एकमुख पूजा एक अदृश्य प्रवास जो आत्म्याला हळूहळू उच्च उंचीवर घेऊन जातो. हा सन्मान आध्यात्मिक सल्ला नाही भक्तांनो, तो एक इशारा आणि दररोज रात्री तुमच्या पलंगावर तुमची वाट पाहणाऱ्या देवत्वाला आमंत्रण दोन्ही आहे, लक्षात ठेवा. चांगभलं बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, जर तुम्हाला हे रहस्य खरोखर समजले असेल तर तुम्ही देवाचे नाम तुमच्या झोपेचे प्रवेशद्वार बनवले तर माझ्यावर विश्वास ठेवा भक्तांनो, प्रत्येक रात्र तुमची प्रार्थना बनेल आणि प्रत्येक स्वप्न एक दैवी संदेश बनेल. म्हणून आज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा तुमचा मोबाईल दूर ठेवा, दाराबाहेर चिंता सोडा आणि नंतर तुमचे हृदय तुमचा श्वास फक्त एकाच नावाने भरा. त्याला हाक मारून तुम्ही झोपी जाता, कारण त्या क्षणी भक्तांनो तुम्ही फक्त झोपलेले नसाल, तुम्ही देवाच्या मांडीवर विश्रांती घेत असाल, लक्षात ठेवा. ती शुभ यात्रा नसेल तर एक चांगली यात्रा असेल भक्तांनो. ठीक आहे, हे फक्त नाम जप करण्याबद्दल नाही भक्तांनो, ते त्या नावात पूर्णपणे विलीन होण्याबद्दल आहे. ते त्या दिव्य नामाच्या स्पंदनाला तुमच्या अंतरात प्रवेश करून देण्याबद्दल आहे. जसे आपण नाम जप करतो भक्तांनो, तसे आपले श्वास खोलवर जातात आणि चेतना स्थूल ते सूक्ष्म अशी प्रगती करते. तेव्हा एक अनोखा प्रवास सुरू होतो, झोपेचा नाही तर आत्मेचा पलायनाचा. जेव्हा तुम्ही देवाचे नाम जपत असता, झोपे जाता, तेव्हा तो स्वप्न तुमच्या स्वप्नांचा रक्षक बनतो. आता कल्पना करा, जेव्हा देव स्वतः तुमच्या झोपेचा द्वारपाल बनतो तेव्हा कोणती नकारात्मक ऊर्जा, कोणती भीती, कोणती चिंता तुमच्या जवळ येऊ शकते. विज्ञान म्हणते भक्तांनो की झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार तुमच्या अवचेतन मनात आठ तास सक्रिय राहतो. अध्यात्म सांगते की जर तो शेवटचा विचार देवाबद्दल असेल तर आत्मा झोपेच्या वेळीही ध्यान करत राहतो भक्तांनो. म्हणून देवाचे नाव घेत जा. झोपणे ही केवळ एक आध्यात्मिक सवय नाही, तर आत्म्याला देवाशी जोडण्याचा एक सोपा मार्ग आहे भक्तांनो. बरेच लोक म्हणतात की त्यांना देवाचे नाव जपण्यासाठी वेळ मिळत नाही. दिवसभराची धावपळ, काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्यांच्या या सर्व गोष्टी अर्धपूर्ण आहेत भक्तांनो. ठीक आहे, पण रात्रीचा तो शांत क्षण जेव्हा सर्व काही थांबते, दिव्य विसतात आणि जग शांत होते, तो एक क्षण असतो. तेव्हा जेव्हा तुम्ही भक्तांनो स्वतःमध्ये खोलवर जाऊ शकता तर तुम्ही ते पवित्र क्षण तुमच्या मोबाईल स्क्रीनवर गमावाल.
काळजीच्या गोंधळात वाया घालवाल की तुम्ही त्या क्षणाला समर्पित कराल. भक्तांनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं असे नाव जे तुम्हाला झोपेतही जागे ठेवेल, कारण झोप एक छोटीशी मृत्यू आहे. ज्याप्रमाणे मृत्यूच्या वेळी आत्म्याची स्थिती त्यांची हालचाल ठरवते, त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी मनात येणारे विचार आपल्या आत्म्याला दुसऱ्या दिवशी सकाळी जाण्यासाठी भक्तांना ऊर्जा प्रदान करते. मी एकदा एका साधकाच्या आत्मचरित्रात वाचले होते, मी नम नाम जप करत झोपलो होतो. मला स्वप्नात माझे गुरु दिसले. त्यांनी माझ्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, आज तुम्ही खरोखर मला तुमच्या हृदयात बोलवले आहे. ही कथा नव्हती भक्तांनो, ती त्या साधकांचा खरा अनुभव होता. आणि हजारो लोक हे अनुभवतात, कारण नावात शक्ती आहे. आणि जेव्हा आपण झोपण्यापूर्वी पूर्ण भक्तीने ते नामस्मरण करत असतो, तेव्हा त्यांची शक्ती आणखीन खोलवर प्रतिध्वनित होते. भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन मनात ठेवा आणि त्याचा खोलवर अभ्यास करा. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का, काही सकाळी असे असतात जेव्हा आपण अलार्म घड्याळाशिवाय उठतो आणि आपण जागे होताच आपल्याला आत एक प्रकाश, शांत, गोड भावना जाणवते. हे तेव्हा घडते जेव्हा मन रात्री स्थिर असते, आत्मा शांत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा रात्रीचा शेवट विचार देव असतो. अशा सकाळी फक्त सूर्य सूर्यप्रकाश आणत नाहीत, ते आत प्रकाश आणतात भक्तांनो. परंतु हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. आणि नामस्मरण करणे हे केवळ ओठांचा आवाज नाही, ही केवळ सवय किंवा दैनंदिन काम नाही, ती एक हाक आहे भक्तांनो. जसे बाळ आपल्या आईला शोधते तेव्हा आपण अंथरुणावर झोपतो आणि देवाला हाक मारतो, तेव्हा आपला आत्मा नवजात बाळासारखा त्या मांडीचा शोध घेतो, जिथे तो पूर्णपणे विश्रांती घेऊ शकतो भक्तांनो. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येकाला ते अलंगीन मिळू शकते. हाक खरी असायला हवी भक्तांनो. प्रिय भक्तांनो, आता तुमच्यापैकी एक काही जणांचा वाटेल भक्तांनो, आता तुमच्यापैकी काही जणांना वाटेल मी दररोज परमेश्वराचे नाव घेऊन झोपतो तरीही कोणताही चमत्कार घडत नाही. तर स्वतःला हा प्रश्न विचारा भक्तांनो, तुम्ही ते नाव धीराने आणि गांभीर्याने घेतले का, की सवयीमुळे तुम्ही ते लोरीसारखे पुन्हा पुन्हा करत झोपी गेलात? ठीक आहे, कारण नामजप म्हणजे ते अनुभवणे. जोपर्यंत तुम्ही ते अनुभवत नाही तोपर्यंत चमत्कार वाट पाहत राहील. प्रत्येक मंत्र, प्रत्येक नाव एक विशिष्ट उजऱ्या ऊर्जा जागृत करतो, लक्षात ठेवा भक्तांनो. ओम जप करण्यापेक्षा भक्तांनो, ओम जप करणाऱ्यांसारखे ते फक्त एक आवाज नाही, ते तुमच्या मागण्यांपासून तुमच्या डोक्यावरच्या भागांपर्यंत ऊर्जा जागृत करू शकते, लक्षात ठेवा. कल्पना करा भक्तांनो, जर तुम्ही दररोज या कंपनाने झोपलात तर एक दिवस तुमचे संपूर्ण शरीर गतिमान ध्यान बनू शकते. तुमचे जीवन स्वतःचे एक आध्यात्मिक साधना बनेल. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यासाठी कोणताही खर्च, बाह्य तयारी, मंदिर भेटी, विशेष जपमाळ किंवा यंत्र लागत नाही. तुम्ही फक्त झोपा, डोळे बंद करा आणि नामात मग्न व्हा. नामाचा जप करत असताना तुम्हाला झोप येते. हा अदृश्य योग आहे. झोप दृश्यमान किंवा ऐकू येत नाही, परंतु आतून सर्व काही बदलतो. जर तुम्हाला देवाला शोधायचे असेल भक्तांनो, तर तुम्ही त्याचे स्मरण करताना त्यांच्यात मग्न व्हावे. आणि जर तुम्हाला त्या विसर्जनासाठी वेळ निवडायचा असेल भक्तांनो, तर झोपण्यापूर्वीचा वेळ सर्वात पवित्र असतो. हे सगळ्यांनी माझ्या प्रिय मित्रांना आणि बंधू आणि भगिनींना हे सांगणं आहे. ही फक्त काही पुस्तकी ओळी नाहीत, ती दररोज रात्री अनुभवायची गोष्ट आहे भक्तांनो. जेव्हा आत्मा नामात मग्न होतो तेव्हा झोप ही केवळ शरीराची गरज बनते, आत्म्याची नाही. जे अंथरुण अंथरुणावर झोपतात आणि देवाचे नाम जपतात ते हळूहळू अशा स्थितीत पोचतात जिथे शरीर विश्रांती घेते, परंतु चेतना सतर्क राहते. ही अवस्था सामान्य नाही, ही तीच खोली आहे जिथे योगी समाधानी जवळ पोचतात. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आता भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, आता प्रश्न असा उद्भवतो, सामान्य व्यक्ती कठोर तपस्या किंवा गुहामध्ये ध्यान न करताही अवस्था प्राप्त करू शकतो का? हा प्रश्न पडलेला आहे. तर भक्तांनो, हो, जर त्यांनी दररोज रात्री नामस्मरण करून झोपण्याची संधी सवय लावली तर प्रत्येक रात्री ही आत्म्याला हळूहळू या जागांच्या बंधनातून मुक्त करण्याची संधी असते. भक्तांनो, दिवसभराच्या कामानंतर, चिंता आणि थकव्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री अंथरुणावर झोपता तेव्हा तुमच्या समोर दोन मार्ग असतात. पहिला, जिथे मन भीती, ताण आणि पश्चाताप आणि अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेले असते. दुसरा, जिथे तुम्ही तुमचे सर्व ओझे सोडून देता आणि फक्त एका नावाच्या मदतीने तुमचे अंतर्मन देवाच्या चरणी अर्पण करता. हा दुसरा मार्ग आतील गुप्त दरवाजे उघडतो, ज्याच्या मागे झोपेतील आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. भक्तांनो, जे लोक वर्षानुवर्षे नामस्मरण करत असतात त्यांची स्वप्ने बदलतात, त्यांना देवतांचा सन्मान करावा लागतो. भक्तांनो, त्यांच्या भूतकाळातील जीवनातील झलक मिळते किंवा कधी कधी त्यांचे गुरु देखील दिसतात.
त्यासाठी झोप ही केवळ विश्रांतीपेक्षा जास्त असते, तर देवाशी, विश्वाच्या रहस्यांशी संवाद साधते. आणि हे सर्व कसे शक्य आहे? फक्त अंथरुणावर पडून आणि नामस्मरण करताना झोपण्याच्या साध्या दैनंदिन सवयीमुळे. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का भक्तांनो, की जेव्हा मन खूप शांत असते तेव्हा विचार देखील मंदावतात आणि जेव्हा विचार मंदावतात तेव्हा शेवटचा विचार आतली दिशा ठरवते. जर तो शेवटचा विचार राम ओम बाळू मामाय नमः ओम नमः शिवाय किंवा देवाचे कोणतेही पवित्र नाव असेल तर समजून घ्या की तुमचा आत्मा त्याच प्रवाहात वाहत आहे, जो शेवटी त्याला आत्म्याकडे घेऊन जाईल. नाव हे फक्त एक शब्द नाही, हे विश्वाच्या शक्तीचे बीज आहे भक्तांनो. तेव्हा तुम्ही हे बीज तुमच्या हृदयात पेरता तेव्हा ते तुमच्या संपूर्ण शरीरात एका कंपनाच्या रूपात पसरते. आणि जेव्हा तुम्ही दररोज रात्री भक्ती आणि सुसंगतेने त्याचा जप करता तेव्हा हे बीज अंकुरतेने आणि आत्म्याला ज्ञानाकडे घेऊन जाते. हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे भक्तांनो. तुम्हाला कदाचित बदल लागेल, तुम्हाला भक्तांनो कदाचित कदाचित बदल लगेच दिसणार नाही, परंतु आतून परिवर्तन आधी सुरू झाले आहे. अनेक साधकांनी असे नोंदवले आहे की जेव्हा त्यांनी दररोज रात्री नामजप करताना झोपण्याची सवय लावली तेव्हा त्यांच्यात शांततापूर्ण बदल होऊ लागला आहे. त्यांचा राग कमी झाला, त्यांचे निर्णय अधिक स्थिर झाले आहेत, त्यांचे नाते अधिक धीर धरले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्तांनो, देवाबद्दल एक गोड आकर्ष आकर्षण निर्माण होऊ लागले. हे सर्व योगायोग नाही, हा त्या रात्रीचा ध्यानाचा परिणाम आहे. तुम्हाला हे लक्षात येणार नाही, परंतु प्रत्येक रात्री तुम्ही तुमच्या अव अवचेतनाला एक संदेश पाठवत जा. हे प्रभू, हे मामा, हे बाळूमामा, माझ्या देवा, मला तुझ्या नावाने विश्रांती दे. आणि जेव्हा तू या भावनेने झोपतोस तेव्हा तू तुझ्या जाणीव आणि अव अवचेतन म्हणजे एक फुल निर्माण करतोस. हा फुल एके दिवशी भक्तांना आत्म्याला दुसऱ्या बाजूस घेऊन जातो, तिथे जिथे फक्त शांती, फक्त प्रेम आणि फक्त देव असतो. एक गोष्ट जाणून घेणे खूप महत्वाचे आहे. हे खरोखर ही सवय अंगीकारतात त्यांच्यासाठी स्वप्ने केवळ भ्रम नसून दैवी संवाद बनतात. सामान्य लोक स्वप्नांना निरर्थक कल्पना मानतात, तर साधक त्यांना चिन्हे मानतो. कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, झोपता करत झोपता तेव्हा मन इतके शुद्ध होते की येणारे स्वप्ने बाहेरून येत नाहीत, तर आतून येणाऱ्या एखाद्या शुद्ध स्रोतातून येतात. भक्तांनो, कधी कधी ही स्वप्ने पूर्वसूचना देखील देतात. येणाऱ्या आव्हानाचे, संधीचे किंवा निर्णा निर्णयाचे संकेत. काही साधकांना स्वप्नात ही निर्णय घेण्याची क्षमता अनुभवली आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.
जणू काही आतून कोणीतरी म्हणत आहे, या मार्गाचे जाऊ नका, वेळ आली आहे. या मार्गाने जाऊ नका, वेळ आली आहे, हे काम सुरू करा. हा अनुभव सामान्य नाही, पण रात्रीच्या वेळी देवाच्या सावलीत विसावलेला आत्मा हळूहळू या अनुभवांना पात्र बनवतो. भक्तांनो, सगळ्यांनी लक्ष ठेवा. बरेच लोक कधी कधी विचार करतात, मला माहीत नाही की लोक माझ्याकडे का पाहत आहेत, माझा चेहरा सारखाच आहे, माझे कपडे काही खास नाहीत, तरीही हे आकर्षक का? प्रत्यक्षात जे पाहत आहेत ते तुमचे बाह्य स्वरूप पाहत नाहीत, ते तुमच्या आतील आभाकडे पाहत असतात. जे नकळतपणे रात्रभर परमेश्वराच्या नामात मग्न असलेल्या आत्म्यापासून बाहेर पडू लागते. भक्तांनो, आत इथे एक गोष्ट आहे. आता भक्तांनो, इथे एक गोष्ट आहे जी तुम्हाला खोलवर धक्का देऊ शकते. वर्षानुवर्षे परमेश्वराचे नाव जपणारे साधक हळूहळू त्यांच्या शरीरात एक विशेष ऊर्जा स्थिती प्राप्त करतात आणि जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तो भीतीने येत नाही, तो अंधार आणत नाही, तर प्रकाशाचा फुल बनतो. कारण जसे तुम्ही दररोज रात्री झोपता तसेच एक दिवस तुम्ही मृत्यूमध्ये प्रवेश कराल. प्रत्येक रात्रीची झोप ही त्या अंतिम प्रवासाची एक प्रकाराची तयारी असते असते भक्तांनो. आणि जर तुम्ही दररोज रात्री जेव्हा देवाचे नाव घेऊन डोळे बंद केले तर एक दिवस जेव्हा तुम्ही शेवटच्या वेळी डोळे बंद कराल तेव्हा ती देवाच्या नावाने देखील असेल. रात्री नामजप करत झोपणे आरोग्यासाठी आणि मानसिक शांततेसाठी फायदेशीर ठरू शकते, ज्यामुळे ताण कमी होतो आणि चांगलीही झोप लागते. झोपण्यापूर्वी ओम बाळूमामाय नमः ओम सारख्या मंत्राचा जप केल्याने किंवा झोपेत देवाचे नाव घेतले राहिल्याने घेत राहिल्याने मन शांत होते आणि विचारांचा प्रवाह कमी होतो, ज्यामुळे गाढ झोप लागते. भक्तांनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. जर तुम्हाला झोप लागल्यास त्रास होत असेल तर नामजप करणे हा एक चांगला उपाय ठरू तर ठरू शकतो. नकारात्मकता कमी होऊ शकते, सकारात्मकता ऊर्जा मिळते. भक्तांनो, झोपण्यापूर्वी काही मिनिटे शांतपणे नामस्मरण करा, बाळूमामांचा जप करा. ओम बाळूमामाय नमः, ओम बाळूमामाय नमः हा नामस्मरणाचा जप आहे, मामांचा नामस्मरणाचा जप आहे. नाम जप करत असताना हळूहळू आणि दीर्घ श्वास घ्या, जेणेकरून शरीर आणि मन शांत होईल. भक्तांनो, काही लोक झोपेतून जप करत राहणे पसंत करतात, ज्यामुळे झोपेतही शांतता आणि सकारात्मकता टिकून राहते. भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, झोपण्यापूर्वी मोबाईल, टीव्ही किंवा इतर चिंताजनक गोष्टीपासून दूर राहा. मोबाईल तर लांबच ठेवा भक्तांनो. ओम मंत्राचा जप केल्याने मानसिक शांतता मिळते आणि विचार कमी होतात.
जर तुम्हाला हा माहितीपूर्ण मी व्हिडिओ पाठवलेला आहे मामांच्या विचाराबद्दल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला कमेंट करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं हीच कमेंट.